नमस्कार मंडळी, आज भव्यदिव्य बैलगाडा शर्यत मैदान पार पडत आहे चोराडे इथे. आजच्या चोराडे या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील बरेचसे असे टॉप नामांकित नंदी आलेले आहे. आजच्या चोराडे मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सर्जा, चित्रा, घरणिकेचा राजा, कॉकटेल, बलमा, आपला लाडका बकॅडॉन आजच्या चोराडे या मैदानामध्ये म्हणजेच बरेचसे असे टॉप नामांकित नंदी पळायला आलेले आहे. काही नंदीच्या मैदानातील गट झाले आणि टॉप नंदी आता सेमीसाठी यांनी दणकेमध्ये प्रवेश केलेला आहे. तर मंडळी, बकासूर देखील आजच्या चोराडे या मैदानामध्ये गटाला पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. गट क्रमांक 13मध्ये बकासूरची गाडी पळाली आणि बकासूरसोबत आज एक नवीनच पेअर आहे. तुम्हाला माहिती आहे बकासूर काही मैदानामध्ये नवीन चेहऱ्याला घेऊन पळतो आणि गुलाल नक्कीच त्या मैदानामध्ये मिळवतो. तसाच आज बकासूरसोबत पळाला रायफल नावाचा एक बैल आज बकासूरसोबत आहे. बकासूर आणि रायफल गट क्रमांक 13मध्ये पळाले. तर मंडळी, खरंच आजच्या गटामध्ये आपल्याला समजलं की इतरही मैदानामध्ये बकासूरला एखादा बैल बकासूरच्या गटात हो, सेमीला असो, बकासूरला टक्कर दिली, बकासूरच्या गटात घासाघासी झाली तर तो बैल उजाडात येतो आणि त्या बैलाचं नाव या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चर्चेत येतो. त्याच प्रमाणे आणि त्याच पद्धतीने आजच्या मैदानामध्ये देखील झालं. गट क्रमांक 13मध्ये चोराडे मैदानामध्ये बकासूरच्या गटामध्ये एका गाडीने बकासूरला जबरदस्त फाईट दिली आणि सामन्यामध्ये बकासूरच्या गटात उतरली. म्हणजेच बकासूर आणि रायफल होता आणि दुसरी गाडी शेजारी पळत होती रॉकी आणि धडकन. रॉकी आणि धडकन ही गाडी देखील आजच्या चोराडे मैदानामध्ये बकासूरच्या गटात चांगली पळाली. आपल्याला म्हणजेच बकासूरच्या गटात जो पण बैल घासल तो बैल 100% उजेडामध्ये येतो, कारण की बकासूरने बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ती आपली स्वतःची ओळख आणि स्वतःचा दर्जा आणि स्वतःची त्या मैदानामध्ये असलेली एक दहशत कशी असते आपण बघतोय. कारण की तो बकासूरला फक्त मैदानामध्ये एक पुरणारा बैल पाहिजे. बकासूर नक्कीच त्या मैदानामध्ये सुट्टाच गट पास करतो, पण बकासूरमुळे कोणता तरी गोरगरीब गाडा मालक तो उजेडामध्ये येतो. त्याचा नंदी बकासूरला जर थोडक्यात गटाला जर बकासूरला फाईट जर दिली तर तो कुठंतरी उजेडामध्ये येतो आणि महाराष्ट्रामध्ये त्या बैलाची चर्चा होते. तर मंडळी, त्याचप्रमाणे आजच्या मैदानामध्ये देखील झालं. नक्कीच बकासूरला पण आणि रायफलला पण आणि बकासूरच्या गटात ती गाडी सामना उतरली चोराडे मैदानामध्ये. अशी रॉकी भाई आणि धडकन यांना देखील सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. दोन्ही गाडीचं खूप अभिनंदन. आजच्या चोराडे या मैदानामध्ये गट क्रमांक 13मध्ये या दोन गाड्या सेमीफायनलला पात्र झाल्या. तर तुम्हाला काय वाटतं, आजच्या चोराडे मैदानामध्ये बकासूरचा पेहरा कसा आहे आणि फायनलला प्रवेश करेन का बाकेडॉन? नक्कीच बकासूर नवनवीन पेहऱ्याला घेऊन प्रत्येक मैदानामध्ये पळत असतो. आज देखील फायनलचा गुलाल नक्कीच बाकेडॉन घेईल. तर बघूया सेमीफायनलला नक्की बकासूर कसा पळतोय. गटाला तर अतिशय सुंदर पळाला. धन्यवाद.